काय वाटतं?
या विभागाचा भोकरदन जाफराबाद मतदारसंघ आहे आमचा. हे संतोष पाटील दानवे आणि त्यांचे वडील ज्यावेळेस केंद्रीय मंत्री होते, त्यांनी दोघांनी ह्या विभागाचा खूप विकास केलेला आहे आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही आहे.
अच्छा, काय नेमकं दोन चार विषय सांगा.
त्यांनी शेतकऱ्यांच्या जर सांगायचं गेलं की त्यांनी शेतकऱ्यांसाठी जागोजागी बांधारे बांधारे बांधले, नदीवर बांधारे बांधले, त्यातून शेतकऱ्यांना खूप फायदा झाला. त्या बांधाऱ्यामुळे विहिरीचे पा श- पाणी वाढलं आणि शेतकऱ्याला मुबलक पाणी भेटलं. ज्या ठिकाणी जमीन पिकायची नाही त्या ठिकाणी शेतकरी आता दुप्पट उत्पन्न घ्यायला लागले. अशा अनेक शेतकऱ्यांचे त्यांनी फाय फायदे केले.
धन्यवाद.
काय, कुठले तुम्ही? नाव तर सांगा तुमचं.
वरुड वरुड.
वरुड. हां, वरुडचे तुम्ही.
हो, वरुड.
बरं, आता तुमच्या वरुडमध्ये सभा पण झाली, दोन्ही पक्षाच्या सभा झाल्या वरुडमध्ये.
हो.
तुम्हाला काय वाटलं, काय जाणवलं, काय नेमकं म्हणजे दोन्ही काय जाणवलं, काय जाणवलं नेमकं तुम्हाला, काय जाणवलं तुम्हाला दोन्ही?
ते ते सगळे तीनच आहे. हा, आम्हाला जाणवलं बाबा संतोष भाऊ दानवे येणार आहे म्हणून मग मग
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे मी. इथे येणार समजा तो तो समजा ते आपल्या मतदानासाठी म्हणजे दोन्ही सभा जरी झाल्या, पण मोठी सभा कोणती झाली किंवा मग तुम्हाला मोठी सभा, त्यांनी कोणते कोणते कामं केले?
हो, संतोष दानवे मोठी सभा. चांगले भरपूर कामं केले गावातले, रोडाचे कामं
तुमचं म्हणजे तुमचे जे वैयक्तिक कामं असेल काही?
सगळे भरपूर काम.
ओके, त्यांचेही कामं व्यक्त केलेले आहेत त्यांनी.
हां.
दादा, तुम्ही बोलणार की?